हा, तर आपण सुरुवातीला काय बघितलं होतं? वाचनाच्या स्टेप बघितला आपण, बरोबर? सर्वप्रथम आपल्याला इंग्लिश वाचन येण्यासाठी आपल्याला काय पाहिजे? बाराखडी इंग्लिशची पाठ पाहिजे. पहिली स्टेप काय आहे? इंग्लिशची बाराखडी पाठ पाहिजे, बरोबर?
बारा पाच.
शाळेमध्ये तुम्ही डायरेक्ट इंग्रजी वाचन करता, त्याच्यामध्ये एक शब्द असतो, चार अक्षरी एक असतो, आठ अक्षरी एक असतो, दहा अक्षरी एक असतो, सहा अक्षरी. आपल्याला वाचन येणार आहे का? नाही येणार. आपल्याला वाचन येणार आहे का? नाही येणार. दीदी समोर आहे. तर आपल्याला काय करावं लागणार आहे? स्टेप बाय स्टेप वाचन करावं लागणार आहे, बरोबर? तर त्याची आहे पहिली स्टेप, आपल्याला काय करावं लागणार? मराठी वाचन बाराखडी जी आहे ती करावी लागणार, कारण त्याच्याहून काय येणार आपल्याला उच्चार समजणार कसं करायचं ते, बरोबर आहे का नाही? रेग्युलर इंग्रजी वाचनाचे प्रोनाऊन्सिएशन वेगळे असतात आणि आपण जी बाराखडी बघतो त्याचे वेगळे असतात. पण जर ही बाराखडी पाठ केली तर आपल्याला तिकडचं प्रोनाऊन्सिएशन कसं करायचं ते आपल्याला काय करतं समजतं. समजलं? हा, तू असं थांब, तू असं थांब, दीदी तू इथे, बरोबर? सगळ्यांना कळालं? चला तर आपण आता कुठपर्यंत आलोय? दोन मात्रेपर्यंत आलोय. कुठपर्यंत आलोय?
दोन मात्रे.
दोन मात्रे. पहिले आपण काय बघितलं? सिंपल अक्षर बघितलंय. त्यानंतर काय बघितलंय? काना बघितलंय.
पाच.
त्यानंतर काय बघितलंय? पहिली विलांटी.
वेलांटी.
त्यानंतर काय बघितलंय?
दुसरी वेलांटी.
दुसरी विलांटी. इथं फक्त दुसरीच विलांटी आहे, तुम्हाला दुसरं काय दिसतं का? नाही.
नाही.
त्यानंतर काय बघितलं आपण? पहिला उकार बघितलंय, बरोबर?
पहिला उकार. हो.
हा, सगळ्यांनी हात बांधा. आपण काय बघितलंय?
पहिला उकार.
पहिला उकार बघितलाय. त्यानंतर आपण काय केलंय?
दुसरा उकार.
दुसरा उकार बघितलाय, बरोबर आहे का नाही?
हो.
हा, पूर्ण. त्यानंतर काय बघितलं आपण?
कला एक मात्रा.
एक मात्रा बघितलं. एक मात्रेचा उच्चार काय करतात?
के.
ए करतात, हे बघितलंय, बरोबर ना? आता आपण काय बघत आहोत सांगा?
कला दोन मात्रे.
कला दोन मात्रा कै.
कै.
हा याचा उच्चार आहे. याचा उच्चार काय आहे? ऐ आहे, ऐ.
कै. आई.
याचा उच्चार काय आहे? ऐ.
आई.
मग मला सांगा, कला दोन मात्रा काय होणार?
कै.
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 खला दोन मात्रा, पला दोन मात्रा, बरोबर?
खै. गै.
पला दोन मात्रा पै होणार. मग आपण दोन मात्रा मला सांगा कुठं देणार? अक्षराच्या कुठं देतो?
डोक्यावर. डोक्यावर.
हा, कुठं देतो?
डोक्यावर.
कुठं देतो?
डोक्यावर.
हा, व्हेरी गुड. सळबस सळबस, असा हात बांध. हा, गुड बॉय आहे ना? हा, आंघोळ करून आला का? खोटं बोलू नको हा. सकाळी सकाळी चहा नाश्ता पिलाय?
मी तर नाही केला, मी तसंच आले.
तसं झालंय. वा रे वा.
आंघोळ केली आणि तसंच आले डायरेक्ट.
नाश्ता बिष्टा नाही केला काय?
सर उशीर आलाय.
दूध पितो का नाही? बिस्किट, पोहे?
आपण पोहेच खातो फक्त.
अरे बा, जाऊ दे, तुझा लय मोठा विषय आहे मग.
सर सर हे उशीर आलाय तरी.
अरे उशिरा येत नको जातो मी आता सांगतो.
मी का काल काल मला सांगितलं नव्हतं, सा- साडेसातला डबल झाला क्लास.
डबल तू का दुपारी पण आला होता ना?
काही.
ताई ठला दोन मात्रा काय होणार?
ठई.
हा, आणि मग मला सांगा ब, मग ब च्या डोक्यावर जर दोन मात्रा दिल्या तर काय होणार?
पै.
बै. समजलं? आता आपण हे तुम्ही वाचलंय, आपण याच्यावरचे शब्द बघू. सांगा बरं, हा शब्द कोणता आहे?
कोरी. को.
थांबा थांबा, गडबड करू नका, गडबड केली तर हुकणार. क च्या डोक्यावर दोन मात्रा काय होणार? कै.
कै.
आणि हे आपण शिकलो रला विलांटी, मग काय झालं?
री. कैरी. कैरी.
कैरी.
री.
काय झालं?
कैरी.
कैरी, बरोबर ना? हा, हे बघा आता म च्या डोक्यावर दोन मात्रा काय झालं?
मो.
मै.
मै.
मै. आणि रला आणि काय शिकलो? नला का ना ना, मग काय झालं?
ना. मैना.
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 आपण कसं शिकतो लक्षात ठेवा. आपण एक जे अक्षर आहे ते आत्ता शिकतोय आणि त्याच्या पुढचं अक्षर हे अगोदर शिकलेलं असतं. आता आपण मैना शब्द आहे तर मै आता शिकतोय आणि नला काना ना याच्या अगोदर आपण शिकलोय, म्हणजे आपल्याला वाचनाला प्रॉब्लेम येत नाही.
हा.
समजलं? आता कोणीच बोलू नका. हे तू वाच रे, चल वाच. सच्या डोक्यावर दोन मात्रा काय झालं?
सई.
हा, वाच पुढं.
नई.
ए
नल पहिली वेलांटी
नी, हा, व्हेरी गुड.
क.
क, मग काय झालं?
सैनिक.
क, व्हेरी गुड. काय झालं?
सैनिक.
सैनिक. बघा त्यांना वाचलं का नाही. तुम्ही मला सांगा, तुम्ही आता कितवीत आहे?
मी तिसरी ते.
तिसरीत आहे, दुसरीत आहे.
मी तिसरी.
तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला पहिल्या वर्गातच सगळं वाचन यायला पाहिजे. कितवीत? पहिल्या वर्गात.
पहिल्या वर्गात.
मग तुम्हाला वाचन काय येत नाही माहिती आहे? कोणाची चूक आहे?
आमची.
तुमची चूक आहे. वा रे, तुम्हाला कोणी शिकवलं?
ए सरांनी, टीचरांनी.
हा, मग शाळेमध्ये काय केलं तुम्ही? चार चार वर्ष शाळेत जाताय तुम्ही. पहिल्या वर्गात पास झाल्याच्या नंतर तुम्हाला खडखड वाचन यायला पाहिजे, सत्तर ऐंशी टक्के. दुसरा वर्ग पास झाला की सगळं वाचन यायला पाहिजे. अशी आपली शिक्षणाची अवस्था आहे सगळी. समजलं? मग काय आता मग मला घ्यावं लागतं बाराखडीपासनं. घ्या बाराखडी घ्या, क का ती घ्या. मी तर दहावीच्या पोरांना पण तेच शिकवतो.
आ?
आता ज्यांना काही येत नाही त्यांना काय, आता आपण मग नंतर पुढचे शब्द बघू.